नमस्कार, मी वृषाली पाटील AROGYAM DHANSAMPADAमध्ये आपलं स्वागत करते. allergy म्हणजे निसर्गात असलेल्या काही घटकांना शरीर प्रतिबंध करतं, त्यालाच अँटीजेन असंही म्हणतात. प्रतिकारशक्ती कमी झाल्याने श्वास लागणे, कफ, शिंका, खवखवणारा घसा, त्वचेवर रॅशेस उठणं, खाज येणं, पित्त इत्यादींसारखी लक्षणं दिसून देतात. आणि मग या आणि अशा अनेक ॲलर्जींसंबंधित आजारांवर नाडी परीक्षणाद्वारे कसे उपचार केले जातात याचीच आज आपण माहिती घेणार आहोत आरोग्यम धनसंपदामध्ये. आरोग्यम धनसंपदामध्ये आजचा आपला विषय आहे allergy संबंधित विविध आजार आणि यावर नाडी परीक्षणाद्वारे यशस्वी उपचार. आणि याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्या स्टुडिओत आले आहे डॉक्टर विश्वास घाटगे. सर, आपल्या कार्यक्रमात खूप स्वागत आहे.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेस, पण तत्पूर्वी सरांची अगदी थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर विश्वास घाटगे आयुर्विश्व health केअरचे फाउंडर डिरेक्टर आहेत. आयुर्विश्व health केअरमध्ये नाडी परीक्षण, आयुर्वेदिक उपचार आणि पंचकर्मोपचार अशा विविध वैद्यकीय सेवा पुरवल्या जातात. गेली पंधरा वर्ष नाडी चिकित्सेच्या माध्यमातून त्यांनी हजारो रुग्णांना त्यांच्या दुर्धर, कष्टप्रद संधिविकार, त्वचाविकार, पित्तविकार, पोटविकार, डायबिटीज, किडनी विकारांवर यशस्वीरित्या असे उपचार केले आहेत. नाडी चिकित्सेसोबतच वैद्य विश्वास घाटगे पंचकर्म विशारद असून लाईफस्टाईल मॅनेजमेंट सल्लागार देखील आहेत. आणि सध्या वैद्य विश्वास घाटगे आयुर्विश्व हेल्थकेअरच्या माध्यमातून पुण्याबरोबरच मुंबई, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी वैद्यकीय सेवा ज्या आहेत त्या पुरवत आहेत. सर, खरं तर वेगळा विषय आपण निवडलेला आहे आणि आजकाल आपण खूप ऐकतो की म्हणजे allergy झाली, allergy झाली, पण ही जे सगळ्यांच्या तोंडात असं allergy झाली आहे ते allergy म्हणजे नेमकं काय?
हो. बरोबर. बरोबर. नक्कीच मॅडम. आपण सर्वप्रथम श्रोत्यांना सांगूया की allergy म्हणजे नक्की काय. खरं तर allergy हा तुमच्या रोगप्रतिकारशक्ती अतिरिक्त कार्यरत झाल्यामुळे शरीरात निर्माण होणारी लक्षणं. आजकाल सर्व स्तरातील आणि सर्व वयातील व्यक्तींना ॲलर्जीचे त्रास होत आहेत. काही जणांना श्वसनाशी संबंधित तक्रारी निर्माण होतात, काही जणांना त्वचेशी निगडीत, काही जणांना पोटाच्या तक्रारी त्यातून निर्माण होत असतात. विशेष करून ॲलर्जीच्या श्वसनावर बऱ्याचदा परिणाम झालेला दिसून येतो. थोडा थोडक्यात लक्षणं जर सांगायची झाली तर पंख्याखाली बसल्यानंतर किंवा गार वारा लागल्यावर की काही किंवा काही जणांना ए सीमध्ये काम करताना नाकातून पातळ पाणी वाहणे, नाक चोंदणे किंवा खूप प्रमाणात शिंका येणे यांसारख्या तक्रारी निर्माण होत असतात, ज्याला आपण ॲलर्जिक सर्दीही म्हणू शकतो. ॲलर्जिक सर्दीमध्ये बऱ्याचदा सकाळी उठल्यानंतर बऱ्याचदा शिंका येणं किंवा श्वासोश्वासास त्रास होणं यांसारखी लक्षणं उत्पन्न होतात. काही व्यक्तींना काही खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर अंगाला खाज येऊन अंगावर पित्ताच्या गांधी उठणे किंवा त्वचा गरम हो झाल्यासारखी वाटणे यांसारखी लक्षणं उत्पन्न होतात. काही व्यक्तींना अंडी खाल्ल्यानंतर किंवा काही प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ल्यावर किंवा शेंगदाणे खाल्ल्यावर पोटात दुखणे, पोटात हे गॅसेस खूप झाल्यासारखे वाटणे किंवा तोंडाला चुरचुरणे, तोंडावर सूज येणे यांसारखी लक्षणं उत्पन्न होतात. काही जणांना तर बऱ्याचदा काही ड्रग allergy असते, म्हणजे अँटीबायोटिक्स, पेनकिलरसारख्या गोळ्या खाल्ल्यानंतर पोटात खूप आग झाल्यासारखी वाटते किंवा कॉन्स्टिपेशनसारख्या तक्रारी निर्माण होतात. काही जणांना चेहऱ्यावर, ओठांना सूज आल्यासारखं दिसतं. तर हे सगळं का घडतं, याला allergy म्हटलं म्हणजे नक्की काय होतं? तर आधुनिक शास्त्रानुसार तुम या व्यक्तींच्या रोगप्रतिकारशक्तीमध्ये बदल झालेला असतो, त्यांची रोगप्रतिकारशक्ती अतिरिक्त कार्यरत झालेली असते किंवा हायपर ॲक्टिव्ह झालेली असते. तर याच्यामध्ये रोगप्रतिकारशक्तीशी निगडीत ज्या पेशी आहेत त्या शरीरातील नॉर्मल पेशीविरुद्ध रिॲक्शन निर्माण करतात आणि त्याच्या अंतर्गत हिस्टामाइन नावाचं एक विशिष्ट केमिकल किंवा स्त्राव शरीरात निर्माण होतो, ज्याच्यामुळे विशेष करून अतिरिक्त प्रमाणात कफ निर्माण होणे किंवा अवयवांना सूज येणे, त्वचेला सूज येणे किंवा खाज येणे यांसारखी लक्षणं उत्पन्न होतात. आणि मग अशा प्रकारचे रुग्ण बऱ्याचदा फक्त allergy कमी करणारी औषधं, खाज कमी करणारी औषधं घेतात. अनेक दिवस औषधं घेऊन देखील त्यांना असं जाणून येतं की आजार औषधं घेतं तोपर्यंतच बरं आहे, औषधं बंद केली की आजार जैसे थे दिसून येतो. आणि मग बऱ्याचदा आजकाल तुम्ही बघताय की बरेच लोक allergy टेस्ट करून घेतात. allergy टेस्ट केल्यानंतर त्यांना दिसून येतं की बऱ्याचशा पदार्थांची तुम्हाला allergy आहे आणि मग ते पदार्थ किंवा त्या गोष्टींशी संपर्क टाळण्याचा सांगितलं जातं. पण या ठिकाणी आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आणि खास करून आपला जो आजचा विषय आहे नाडी चिकित्सा, याच्या अंतर्गत जर या ॲलर्जीसारख्या आधुनिक आजारांचा जर विचार केला तर केवळ या कारणांशी संपर्क टाळणे किंवा या वस्तूंनाचा संपर्क टाळून किंवा खा न खाता केवळ तुम्ही लक्षणं काही काळ लांब ठेवताय, पण तुमच्या शरीरातले बिघाड जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत ही लक्षणं दूर होणार नाहीत.
हम्म.
कारण ही ह्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल डाळीचे पदार्थ आहेत, थंड वारा आहे, थंड पाणी आहे, या ऋतू बदल आहे, या वस्तूंशी संपर्क आल्यामुळे किंवा या वातावरणात राहिल्यामुळे तुमच्या शरीरात फक्त बदल घडतोय, हे ट्रिगर फॅक्टर किंवा निमित्त कारण म्हणून काम करतात. पण शरीरात जे दोष वाढलेले आहेत, तुमच्या अन्नपचन संस्थेमध्ये जो काही बदल झालेला आहे आणि शरीरातील वातपित्त कफ हे त्रयदोषांमधलं समीकरण बिघडलेलं आहे, त्याच्यामुळे बऱ्याचदा ॲलर्जीसारख्या तक्रारी निर्माण होतात. तर या बिघाडांना जाणून घेऊन त्यानुसार जर ट्रीटमेंट केली तर निश्चितच फायदा होणार आहे. आणि नाडी चिकित्सेच्या अंतर्गत मी नक्की म्हणेन की यासारख्या ॲलर्जीच्या के केसेसमध्ये किंवा ॲलर्जीच्या आजारांमध्ये नाडी चिकित्सा अत्यंत फलदायी ठरलेली आहे पेशंट्सना.
नक्कीच सर, वेगवेगळ्या ॲलर्जीबद्दल तर तुम्ही सांगितलं, पण आत्ताच तुम्ही म्हणालात की नाडी चिकित्सा खूप फलदायी ठरली आहे, तर नाडी चिकित्सेचा कशा प्रकारे फायदा होतो सर?
बरोबर आहे. हो, नक्कीच मॅडम. जरी आधुनिक दिवसांमध्ये या आधुनिक युगामध्ये ॲलर्जीसारखे आजार निर्माण झाले तरीसुद्धा आयुर्वेदाने जो काही उल्लेख केलेला आहे कोणत्याही व्याधी निर्मितीचा, तो या ठिकाणी आपण विचार करू शकतो. कारण आयुर्वेदाचं असं म्हणणं आहे की आपलं शरीर जे बनलेलं आहे ते त्रिदोष आणि सप्तधातूंपासून बनलेलं आहे. विशेष करून दोष जेव्हा दोषांचं समीकरण जेव्हा शरीरात बदलतं किंवा काही दोष अतिरिक्त प्रमाणात निर्माण होतात शरीरात, तेव्हा ते कोणत्या ना कोणत्या आजाराची निर्मिती करतात. विशेष करून ॲलर्जीचा जर बारकाईने विचार केला तर बहुतांश ॲलर्जीज ज्या त्वचेशी निगडीत आहेत त्या पित्ताशी संबंधित किंवा शरीरात वाढलेल्या उष्णतेशी निगडीत असतात. आणि ज्या श्वसनाशी संबंधित ज्या तक्रारी आहेत, ज्याच्यामध्ये नाक चोंदणे, पाणी वाहणे किंवा शिंका येणे, श्वसनाचे त्रास किंवा ॲलर्जिक दमा याच्यामध्ये कुठेतरी वातबाहुल्य दिसून येतं. तरी देखील नाडीचिकित्सेमध्ये आपण या पेशंटचा म्हणजे व्यक्तिसापेक्ष ट्रीटमेंट करत असतो की नक्की या पेशंटमध्ये कोणता बिघाड झालेला आहे, कोणते दोष वाढलेले आहेत, त्यांना जाणून त्यानुसार ट्रीटमेंट केली जाते. फॉर एक्झाम्पल, नाकातून पातळ पाणी वाटतंय किंवा खोकला येतोय म्हणून बऱ्याचदा केवळ कफ कमी करणारी औषधं दिली जातात, पण खऱ्या अर्थाने मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे हे आजार बऱ्याचदा वात वाढल्याशी निगडीत असतात. त्यामुळे जर फक्त लक्षणांना जाणून ट्रीटमेंट केली आणि त्याचं जर योग्य निदान झालं नाही तर उलटपक्षी अशा प्रकारची औषधं आजार वाढवू शकतात. त्या वाताला जाणून त्याला जर समजून ट्रीटमेंट जर केली तर निश्चित फायदा होणार आहे. दुसरीकडे अंगाला खाज येणे, पित्त उठणे सारखे किंवा आपण अर्टिकॅरिया म्हणू त्याला, यासारख्या आजारामध्ये बऱ्याचदा असं दिसून येतं की शरीरात अतिरिक्त उष्णता वाढलेली आहे. काही व्यक्तींमध्ये, काही रुग्णांमध्ये यकृताच्या कार्यपद्धतीत बदल झालेला असतो किंवा रक्तात दोष संचिती झालेली असते. तर नक्की रक्तात कोणते दोष वाढलेले आहेत, उष्णता काय कारणास्तव वाढली आहे किंवा यकृताच्या कार्यपद्धतीत काही बदल आहे का, हे जाणून घेऊन त्यानुसार जर ट्रीटमेंट केली तर नाडीचिकित्सा अतिशय फलदायी ठरते. नाडीचिकित्सेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शब्दशः नाडीचिकित्सा म्हणजे नाडी परीक्षेवर आधारित ट्रीटमेंट. नाडी परीक्षा करताना पुरुषांच्या उजव्या हाताची आणि स्त्रियांच्या डाव्या हाताची नाडी पाहिली जाते. त्या नाडीची स्पंदनं, गती आणि लयबद्धता जाणून त्या व्यक्तींच्या शरीरातील दोषांचं आकलन करता येतं किंवा धातुगत अवस्था जाणून घेतली जाते. इवन यकृताचं काम कसं म्हणजे व्यवस्थित आहे का नाही, त्याच्यावर काही परिणाम आहे का, हे समजून घेतलं जातं. बऱ्याचदा मलावष्टंभासारखी बारीक सारीक तक्रारसुद्धा मोठ्या आजारांना आमंत्रण देते, ज्याच्यामध्ये पित्त उठणे किंवा ॲलर्जीचे त्रास निर्माण होतात. तर ते तशा प्रकारे कुठला शरीरात बिघाड झाला आहे का, पचन प्रक्रियेत काही बिघाड झाला आहे का, हे आपण नाडी परीक्षेद्वारे जाणून घेऊन त्यानुसार ट्रीटमेंट करतो. अगदी थोडक्यात सांगायचं तर नाडी परीक्षा ही व्यक्तिसापेक्ष किंवा अगदी पर्सन स्पेसिफिक ट्रीटमेंट असते, ज्याच्यामुळे रुग्णांना कितीही जुने त्रास असतील ॲलर्जीचे तरी ते लवकरात लवकर बरे व्हायला आणि कायमचे बरे व्हायला निश्चित मदत होते.
श्वसनाशी संबंधित काही allergy असतात, त्याविषयी काय सांगाल?
हो, नक्कीच मॅम. ॲलर्जीच्या बाबतीत जर बघायला गेलात किंवा ॲलर्जीशी संबंधित काही आजारांचा विचार केला तर त्यामध्ये बऱ्याचदा श्वसनाशी संबंधित तक्रारी बऱ्याचदा दिसून येतात. तर मी या ठिकाणी तीन उल्लेख करेन, ते म्हणजे ॲलर्जिक सर्दी, ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस आणि ॲलर्जिक दमा किंवा अस्थमा. तर त्यातल्या त्यात ॲलर्जिक सर्दीच्या बाबतीत जर विचार केला तर ॲलर्जिक सर्दीमध्ये बऱ्याचदा थंड वाऱ्यामध्ये गेल्यानंतर, थंड वाऱ्याशी संपर्क आल्यावर, पंख्याखाली बसल्यानंतर किंवा ए सीमध्ये काम करताना या रुग्णांना भरपूर प्रमाणात शिंका येतात, नाकातून पातळ पाणी वाहतं, नाकामध्ये हुळहुळल्यासारखं वाटतं, कानाच्या डोळ्यांच्या ठिकाणी खाज आल्यासारखी होते, काही वेळेस डोळे लाल होतात, ताप आल्यासारखं त्या व्यक्तींना अनुभव येतो, श्वसनाला त्रास बऱ्याचदा जाणवतो. आणि मग याच्यासाठी केवळ फक्त अँटी ॲलर्जिक औषधं दिली जातात, तात्पुरता फायदा होतो, पण त्यांनी औषधं बंद केली की आजार परत उद्भवणारच आणि कधीकधी या औषधांचा दुष्परिणाम म्हणून डोळ्यावर झापड आल्यासारखाही अनुभव येतो. दुसरा आहे ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस, ज्याच्यामध्ये श्वसन नलिका म्हणजे ब्रॉन्कायज जे आहेत, म्हणजे आपल्या श्वसन नलिकेचं जाळं आपल्या फुफ्फुसांमध्ये आहे, ज्याच्यामध्ये छोट्या छोट्या श्वास नलिका आहेत, ज्यांचं विशेष करून कार्य आहे म्हणजे वातावरणातलं ऑक्सिजन श्वसन नलिकेवाटे फुफ्फुसांपर्यंत पोहोचवणे.
तर ॲलर्जिक ब्रॉन्कायटिसमध्ये या श्वसन नलिकांना सूज आलेली असते आणि त्यामध्ये अतिरिक्त प्रमाणात कफाची निर्मिती झालेली असते आणि त्यामुळे त्या व्यक्तींना श्वसनाला त्रास जाणवतो, ऑक्सिजन पुरेसा मिळत नाही, वारंवार खोकला येतो, खोकून खोकून काही प्रमाणात कफ कधीकधी पडतो आणि मग अशा वेळेस त्यांना ब्रॉन्कोडायलेटर्स म्हणजे या श्वसन नलिका विस्फारणाऱ्या औषध पंपचा वापर केला जातो. पण हे पंप वारंवार वापरल्याने, अनेक वर्ष वापरल्याने एकतर आजार तर जात नाहीच, सवय लागते आणि त्यामुळे तुमच्या हाडांची घनताही कमी होऊ शकते. तिसरा प्रश्न गोष्ट आहे म्हणजे ॲलर्जिक अस्थमा, जो बहुतांश लोकांमध्ये दिसतो, काही वेळेस लहान मुलांमध्येही याचं प्रमाण दिसून येतं. तर याच्यामध्ये पण पुन्हा श्वसननलिकेला आकुंच श्वसननलिका आकुंचित पावलेली असते किंवा त्याला आतून सूज आलेली असते, त्यामध्ये अतिरिक्त प्रमाणात कफ निर्माण झालेला असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुफ्फुसांशी संबंधित जे स्नायू आहेत ते अवघडलेले असतात. जर बारकाईने विचार केला तर अशा प्रकारचे आजार हे विशेष करून शरीरात वातवृद्धीशी निगडीत असतात. त्यामुळे या रुग्णांच्या बाबतीमध्ये नाडी परीक्षा करून त्याप्रमाणे चिकित्सा करणं हे अतिशय गरजेचं पडतं. तर या तिन्ही गोष्टींमध्ये जर बघायला गेलं तर विशेष करून वातदोष आणि कफदोष वाढलेला असतो. हा दोष हे दोष कोणत्या कारणास्तव वाढलेले आहेत हे नाडी परीक्षेद्वारे जाणून त्यानुसार ट्रीटमेंट करणं अतिशय आवश्यक असतं. बहुतांश वेळेस कॉन्स्टिपेशनच्या तक्रारी किंवा शरीरातून मूत्रविसर्ग व्यवस्थित न झाल्यामुळे जो क्लेद आहे, जे दोष आहेत ते शरीरात साठतात. काही वेळेस काही कारणास्तव म्हणजे फॉर एक्झाम्पल रात्रीचं जागरण आहे किंवा ए सीमध्ये बराच वेळ काम करणं आहे, ज्याच्यामुळे शरीरात वातवृद्धी घडते आणि हा वात कुठल्या तर कशा काही कारणास्तव या आजारांना कारणीभूत ठरू शकतो. त्या वाताचं शमन केलं तर तुमचा सर्दीचा आजार झटकन कमी व्हायला मदत होते. अजून एक जात मी श्रोत्यांना सांगू इच्छितो की बऱ्याचदा ॲलर्जिक सर्दीकडे दुर्लक्ष केलं जातं, केवळ allergy कमी करणारी औषधं देऊन दबलं जातं, पण पुढे जाऊन याचा पर्यवसन कुठेतरी अस्थमामध्ये पण होऊ शकतं किंवा अतिरिक्त अजून प्रमाणात त्याचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करण्यापेक्षा तुम्ही त्यावर योग्य उपचार करून घेणं अतिशय आवश्यक आहे.
नक्कीच सर, खरं तर मगाशी आपला विषय चाललेला तो म्हणजे नाडी परीक्षण कशा प्रकारे उपयोगी होतं.
बरोबर आहे.
तर सर, आतापर्यंत तुम्ही हजारो पेशंट्सवर उपचार केले, तर अशा कोणत्या केसेस आहेत का ज्या शेअर करू शकता?
हो हो नक्कीच. म्हणजे आता आपला जो पुढचा मी मुद्दा मांडणार होतो तो म्हणजे <clears throat> श्वसनाशी संबंधित ज्या ज्या प्रकारे ॲलर्जीज दिसतात त्याचप्रमाणे त्वचेशी संबंधित पण बऱ्याचदा खूप प्रमाणात allergy दिसतात, ज्याच्यामध्ये विशेष करून अंगाला खाज येणे, पित्त उठणे, पित्ताच्या गांधी उठणे, त्वचा जाड होणे, तिथे लाल झाल्यासारखे वाटणे, सूज येणे यांसारखी लक्षणं उत्पन्न होतात.
हम्म, हम्म.
तर नुकत्याच माझ्याकडे एक पेशंट येऊन गेला होता, त्यांना गेले पंधरा ते वीस वर्ष कुंकवाची allergy होती. म्हणजे पूजा केल्यानंतर किंवा दररोज नित्यनेमाने आंघोळीनंतर ते कुंकू लावायचे आणि काही कारणास्तव त्या कुंकाने त्यांना allergy उत्पन्न झाली आणि दोन्ही भुवयांच्या मध्यभागी जखम झाली होती, तिथली त्वचा सुजली होती आणि ते बरेच उपचार करून मला भेटायला आल्या.
बरं.
मी नाडी परीक्षा केली आणि त्या अनुषंगाने काही ट्रीटमेंट त्यांना चालू केली आणि मला सांगायला आवडेल या ठिकाणी की मी त्यांना महिन्याभरात चांगल्यापैकी मदत करू शकलो. मला वाटते आपण त्यांचं मत त्यांच्या तोंडूनच ऐकू.
नक्कीच.
मी मनीषा कुलकर्णी, कोथरूड पुण्याला राहते. मला बेचाळीस वर्षापासून allergy चा त्रास व्हायचा. एक दिवस रेडिओला डॉक्टरांचा, घाटगे डॉक्टरांचा कार्यक्रम मी ऐकला आणि त्यांनी जी टीप सांगितली होती शतावरी तेलाची, मी ती शतावरी तेल लावलं आणि मला खूप फरक जाणवला. जर मी ठरवलं, जर रेडिओवर ऐकून जर आपल्याला एवढा छान गुण आला तर प्रत्यक्ष डॉक्टरांना भेटावं आणि मी डॉक्टरांना भेटले आणि बेचाळीस वर्षापूर्वीपासूनचा जुना माझा स्किनचा आजार अवघ्या एक ते दोन महिन्यात मी शंभर टक्के बरी झाले आणि आज माझी शेवटची ट्रीटमेंट मी आनंदाने घरी जात आहे. माझी ट्रीटमेंट संपली आणि डॉक्टरांचा फायदा जरूर जरूर सर्वांनी घ्यावा, फायदा नक्की होईल.
नक्कीच सर, त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांच्याच तोंडून ऐकली आहे.
हो, खरं.
खरं तर सर, त्यांना कुंकवाची allergy होती, तसंच त्वचेशी रिलेटेड अजूनही काही ॲलर्जीज असतात, त्याविषयी काय सांगाल?
हो, नक्कीच. येस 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 बऱ्याचदा काय होतं की व्यक्तींना काही पदार्थ खाल्ल्यानंतर, विशेष करून आंबट दही, लोणचे किंवा पापड यांसारखे पदार्थ खाल्ल्यावर, बेसनयुक्त पदार्थ खाल्ल्यानंतर, काही जणांना टोमॅटो खाल्ल्यानंतर अंगावर पित्त उठतं, allergy निर्माण होते. त्याच्यामध्ये विशेष करून जर लक्षणं सांगायची झाली तर अंगाला, सर्वांगाला अचानक खाज येणे, त्या ठिकाणी पित्ताच्या गांधी उठणे, सूज येणे, काही वेळेस कान गरम झाल्यासारखं वाटणे किंवा ओठांना सूज येणे, डोळे लाल होणे किंवा त्वचेला सूज आल्यासारखं वाटणे, सांधे अवघडल्यासारखं वाटणे, ताप आल्यासारखं वाटणे, लक्षणं उत्पन्न होत असतात. आणि मग बऱ्याचदा allergy टेस्ट केल्या जातात की बाबा अमुक अमुक पदार्थाची तुम्हाला allergy आहे, तुम्ही हे हे पदार्थ खायचे टाळा. पण कालांतराने त्यांना हे लक्षात येतं की अरे हे पदार्थ खायचे टाळूनसुद्धा मला त्रास होतोच आहे. बऱ्याचदा रुग्णांना असं दिसून येतं की फक्त रात्रीचंच त्यांना अचानक खाज येते किंवा उन्हामध्ये गेल्यानंतर त्यांना खाज येते, उष्णतेच्या ठिकाणी गेल्यानंतर खाज येते आणि खाजवून तिथे टोचल्याप्रमाणे भावना होत असते. अशा वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं त्यांना उत्पन्न होत असतात. तर या ठिकाणी मला हेच सांगण्याची गरज वाटते की काही खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे आजार उत्पन्न झालेला नाही आहे, हा तुमच्या शरीरात दोषसंचिती झालेली आहे आणि त्या दोषांना वाढवणारे पदार्थ जर खाल्ले तर ती लक्षणं उत्पन्न होत आहेत. म्हणजे या आजाराच्या बाबतीत म्हणायचं झालं तर ह्याला आपण आयुर्वेदामध्ये शीतपित्त म्हणतो.
हं.
म्हणजे उष्ण गुणधर्माचा पित्त आणि थंड गुणधर्माचा वातदोष किंवा कफदोष जेव्हा शरीरात संचित होतो तेव्हा सर्वांगाला खाज येणं, त्या ठिकाणी पित्त उठणं यांसारखी लक्षणं उत्पन्न होतात. मग हा पित्तदोष काय कारणास्तव साठलेला आहे ते जाणून घेणं आवश्यक असतं. आत्ता मी उल्लेख केलेले बहुतांश पदार्थ हे कुठेतरी पित्तवृद्धिकर आहेत, त्यामुळे ते पदार्थ खाल्ल्यानंतर पित्ताचा शरीरातील संचय वाढतो आणि त्यामुळे तुम्हाला ती लक्षणं उत्पन्न होत असतात. त्यामुळे सर्वप्रथम तुमचा आजार जर कायमचा बरा करायचा असेल तर ह्या शरीरातील पित्ताचा निचरा करणं आवश्यक आहे किंवा पित्ताला पचवणं आवश्यक आहे, कमी केलं करणं अतिशय गरजेचं आहे.
हं.
आत्ता बघायचं झालं तर हे पित्त काय कारणास्तव वाढलेलं आहे हे जाणून घेणं तितकंच आवश्यक असतं. सर्वप्रथम या ठिकाणी उल्लेख करेन तो म्हणजे मलावष्टंभासारख्या तक्रारीचा. मलावष्टंभ किंवा शरीरातील मलाचा मळाचा निचरा नीट न झाल्यामुळे काही वेळेस शरीरात पित्तवृद्धी होते, शरीरातील उष्णता वाढते आणि त्यामुळे अंगाला खाज येणं, पित्त उठणे यांसारखी लक्षणं उत्पन्न होतात. काही व्यक्तींमध्ये असं दिसून आलं की पूर्वीच्या काळी टायफॉईड, मलेरिया, कावीळ, डेंग्यू या प्रकारचे आजार होऊन जातात, हे आजार बरे होऊन जातात, पण त्यामुळे कधीकधी त्यांच्या यकृताच्या कार्यपद्धतीत बदल होतो आणि त्यामुळे रक्तातील दोषांचा संचय वाढतो, रक्तातील दोष वाढतात आणि त्यातूनही ही लक्षणं उत्पन्न होत असतात. मग या व्यक्तींच्या यकृताचं काम सुधारणं जर क-, करण्याच्या दृष्टीने जर आपण औषधं दिली तर यांचे पित्ताचे त्रास किंवा विशेष करून ॲलर्जीचे त्रास कायमचे जायला मदत होते. याच्याबरोबरच मी सांगेन की केवळ औषधोपचार नाही तर वमन, विरेचन सारखे पंचकर्म उपचार अतिशय लाभदायी ठरलेले आहेत. आयुर्विश्व हेल्थकेअरमध्ये आजवर अनेक रुग्णांना आम्ही शीतपित्त किंवा अंगावर खाज उठ येणे, पि-, allergy उठण्यासारख्या सारख्या तक्रारींमध्ये मदत केलेली आहे. या बहुतांश रुग्णांच्या बाबतीत असाच अनुभव होता की वर्षानुवर्षे ते गोळ्या घेत आहेत, गोळ्या घेतलं की तेवढ्यापुरता बरं वाटायचं आणि परत खाज उत्पन्न व्हायची. म्हणजे काही काही रुग्णांनी मला येऊन नियम सांगितला की सर मी एक दिवस गोळी घेतली की तीन दिवस मला बरं वाटतं, पण चौथ्या दिवशी परत खाज येते आणि हे गेले दोन तीन वर्ष नियमित चालू आहे आणि मग त्यांना मी नाडी चिकित्सेच्या मार्फत काही मदत करू शकलो आहे. मला वाटतं आपण त्यांचं पण एक मत त्यांच्या, अ, तोंडून ऐकायला हरकत नाही.
नक्कीच त्यांच्याच तोंडून ऐकूया.
या.
माझं नाव पांडुरंग विठोबा ओहाळ. मी चिंचवडला राहतो, वाल्हेकरवाडी. आणि मला असं खाज खाजण्याचा त्रास सुरू झाला. नंतर रिटायर झाल्यानंतर साधारणतः आठ ते दहा वर्ष मला तळव्यापासून ते डोक्यापर्यंतचा असा भाग जिथं खाज सुटायची नाही ते दोन दोन तीन तीन तास मी खाजत राहायचो. तीन तास खाजल्यानंतर कधीतरी एक अर्ध्या तासाने थांबायचं आणि मग त्यावेळेला मी शांत झोपायचो. असं क बऱ्याच डॉक्टरांचे मी औषधोपचार घेतले, पण मला काही तिथं तात्पुरता गुण आला, पण परफेक्ट असं काय गुण आला नाही. त्याच्यानंतर पेपरमध्ये सरांची, घाटगे सरांची मी एक न्यूज वाचली. त्या न्यूजमध्ये आणि टी व्हीलासुद्धा कार्यक्रम पाहिला. त्याच्यामध्ये नाडी चिकित्सा हा एक त्याच्यात भाग होता. आणि म्हटलं नाडी चिकित्सेवरील जर आजार आपल्याला कळतोय आणि आपल्याला गुण येतोय, तर मग सरांशी आम्ही मुलाखत घेतली आणि आम्ही दोघा पती पत्नींनी त्यांच्याकडं औषधाला स्टेटमेंटला सुरुवात केली. आमच्या दोघांच्या त्यांनी नाडी परीक्षण केलं, नाडी पाहिली त्यांनी, हां, त्यांच्या तंत्रातून, त्यांच्या अभ्यासातून, आणि मग आम्हाला औषधोपचार द्यायला सुरुवात केली. तर साधारणतः एक दोन तीन ह्याच्यामध्येच आम्हाला जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्याचा फरक पडाला पडला की खाज अगदी एकदम कमी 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 होत गेली.
नक्कीच सर, जसं या आपले पेशंट जे आहेत ते प्रतिक्रिया देतात त्यावरून आपले जे प्रेक्षक आता हा शो बघतात त्यांना देखील खूप प्रेरणा की ॲलर्जीसारखा हे सुद्धा बरं होऊ शकतो, म्हणजे तीन दिवसांनी सतत उपचार घ्यायला नको.
हो. होय. बरोबर. खरं आहे.
सर, खूप वेळा आपण ऐकतो की फूड allergy झालेली आहे, फूडमुळे allergy झाली आहे, तर हे काय आहे?
बरोबर आहे. बरोबर आहे. नक्कीच, म्हणजे अगदी आधुनिक, अ, आजार याला म्हणता येईल की बऱ्याचदा आयुर्विश्व हेल्थ केअरमध्ये मला रुग्ण असे भेटले की त्यांना ग्लुटेन allergy झाली आहे. म्हणजे विशेष करून त्यांच्या डॉक्टरांनी सांगितले की गव्हाचे पदार्थ तुम्ही खाऊ नका किंवा मैद्याचे पदार्थ खाऊ नका, बेकरी प्रोडक्ट्स बंद करा.
काही वेळेस लहान मुलं येतात की त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं असतं की तुम्ही शक्यतो यांना बेकरीचे प्रॉडक्ट्स किंवा काही स्वीट्स, पेस्ट्रीज वगैरे देऊ नका, कारण यांना फूड allergy म्हणजे गव्हाची allergy झालेली आहे. तर या पेशंट्समध्ये काय दिसून येतं, तर अशा प्रकारचे पदार्थ खाल्ल्यानंतर पोटात खूप प्रमाणात वेदना होतात, दुखतं, पोटात गॅस जमल्यासारखे वाटतात, जिभेला चुरचुरतं, काही व्यक्तींना चेहऱ्यावर सूज येते, ओठांना सूज येते. फक्त गहूच नाही तर काही व्यक्तींना शेंगदाण्याची allergy आहे, काही जणांना सोयाची allergy आहे, काही व्यक्तींना मशरूम खाल्ल्यानंतर त्रास होतो, काही व्यक्तींना अंडी किंवा प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ल्यावर त्रास होतो, काही व्यक्तींना एक पेशंट मला आयुर्विश्व health केअरमध्ये भेटला होता की त्याने एकदा चुकून पान खाल्लं होतं आणि अगदी ॲडमिट करण्याची गरज पडली होती आणि डॉक्टरांनी नंतर सांगितलं की तुला पानाची allergy आहे. नक्कीच त्याने ते खाणं बंद केलं, पण तो भीतीपोटी आला की सर मला अजून काही त्रास व्हायला नको म्हणून भेटा भेटलं भेटायला आला होता. तर या सगळ्या रुग्णांच्या बाबतीत मला हेच सांगायचं आहे की या व्यक्तींच्या पचनसंस्थेमध्ये बिघाड झालेला असतो आणि अतिरिक्त प्रमाणात पित्तसंचिती झालेली असते शरीरात. या पित्ताला कमी करण्या करणं हे अतिशय गरजेचं असतं. त्याचबरोबर काही व्यक्तींमध्ये संग्रहणीसारखा आजार उत्पन्न झालेला असतो, ज्याच्यामुळे अशा प्रकारचे वातूळ किंवा पित्तकर पदार्थ खाल्ल्यानंतर त्यांना पोटदुखी, पोटात गॅस धरणे किंवा जिभेला चुरचुरणे किंवा सूज येणे यांसारखी लक्षणं उत्पन्न होत असतात. याच जोडीला मी अजून एक उल्लेख करीन, म्हणजे काही व्यक्तींना ड्रग allergy असते. ड्रग allergy म्हणजे आपल्या आजूबाजूला आपण पाहिलं की काही लोकांना पेनकिलर किंवा अँटीबायोटिकसारख्या गोळ्या खाल्ल्यानंतर चेहऱ्याला सूज येते, सर्वांगामध्ये उष्णता वाढल्यासारखं वाटतं, अंगाला खाजून कधीकधी पित्तही उठतं, पोटात आग पडल्यासारखे वाटतं. काही व्यक्तींना त्या प्रकारच्या गोळ्या खाल्ल्यानंतर कॉन्स्टिपेशनसारखे त्रास होतात. मला आयुर्विश्व health केअरमध्ये काही रुग्ण असे भेटले की ज्यांना अगदी I C यूमध्ये ॲडमिट करण्याची गरज पडली होती. तर एवढ्या प्रमाणात कधीकधी ती allergy उत्पन्न होऊ शकते. तर या व्यक्तींच्या बाबतीमध्ये माझा व्यक्तिशः अनुभव असा आहे की नाडी परीक्षा केल्यानंतर त्यांच्या शरीरात अतिरिक्त प्रमाणात उष्णता साठलेली दिसून आली. त्याचबरोबर त्यांच्या यकृताचं कार्यवत पण थोडेसे बदल दिसून आले, जे प्रिसाइजली मला नाडी परीक्षेतून जाणून घेता आले, कारण त्याचं कोणत्याही प्रकारे ब्लड टेस्टमधून दिसून आलं नव्हतं. आणि मला सांगायला आवडेलच की या व्यक्तींना मी त्या प्रकारे मदत करू शकलो. त्यामुळे निश्चितच कोणत्याही प्रकारची allergy असेल जी श्वसनाशी संबंधित आहे, त्वचेशी संबंधित आहे किंवा कोणत्याही इमर्जन्सी ड्रग्सशी संबंधित आहे, तर ती आयुर्विश्व हे म्हणजे आपल्या नाडी चिकित्सेमार्फत आणि आयुर्वेदिक औषधांमार्फत पूर्णपणे बरी होऊ शकते.
नक्कीच सर, आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत.
हो,
जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार?
नक्कीच. म्हणजे या बाबतीमध्ये मी सांगेन की ॲलर्जीजच्या बाबतीमध्ये केवळ अमुक अमुक पदार्थांनी तुमची तुम्हाला त्रास होतोय म्हणून ते पदार्थ खायचे टाळण्यापेक्षा तुम्ही जवळच्या वैद्यांना भेटून नाडी परीक्षा करून त्याच्या अनुषंगाने ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. शरीरातील या दोषांना कमी करणं आवश्यक आहे, तर कुठेतरी जाऊन तुमची allergy कायमची बरी होऊ शकेल.
नक्कीच सर, खरं तर तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, एवढं छान मार्गदर्शन केलं, खूप खूप धन्यवाद.
हो, thank you.
तर AROGYAM DHANSAMPADAमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, पण आपण पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.